जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. दोन विषय हे एकत्रितरित्या आज मी इथं घेणार आहे, कारण की वास्तविक या दोन विषयांचा परस्पर असा काही संबंध नाही आहे. पण जर का आपण बारकाव्याने विचार केला तर या दोन्ही विषयांचा आपल्या मानसिकतेसोबत संबंध आहे. आपली सामान्य महाराष्ट्रात राहणाऱ्या या मराठी माणसाची, या हिंदू मराठी माणसाची काय मानसिकता आहे हे दाखवणाऱ्या ह्या दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे की पोलीस ठाण्यामध्ये जाऊन रोहित पवार यांनी पोलिसांसोबत केलेलं जे वर्तन आहे किंवा ज्याला आपण गैरवर्तन म्हणतो, आणि दुसरा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे 2006मध्ये जे सिरियल बॉम्बब्लास्ट झाले, ज्याला साखळी विस्फोट म्हणतो आपण मुंबईचे, त्या विस्फोटातील आरोपी यांना निर्दोष सोडलं न्यायालयाने. आता ह्या दोन्ही मुद्द्यांचा परस्पर काय संबंध आहे? तर परस्पर संबंध असा आहे की दोन्ही मुद्दे आपल्या सुरक्षेशी निगडीत आहेत, सुरक्षेच्या संदर्भात आहेत. पोलीस यंत्रणा जी जबाबदार आहे, जी अकाउंटेबल आहे आपल्याला सुरक्षा पुरवण्यासाठी, ज्या पोलीस यंत्रणेवर विश्वास ठेवून आपण सुरक्षित आपल्याला वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपण महाराष्ट्रापुरतं बोलू, ज्या सुरक्षा यंत्रणांबद्दल, ज्या पोलिसांबद्दल आपल्याला कोविडच्या काळामध्ये जेवढं भरभरून कौतुक सांगण्यात आलं की बाबा पोलीस आहेत म्हणून आपण घरामध्ये सुरक्षित आहोत, जे बऱ्याच अंशी खरं आहे. या पोलीस यंत्रणेशी बोलताना, त्यांच्याशी वार्तालाप करताना ज्या पद्धतीची अरेरावीची भाषा रोहित पवार यांनी वापरली किंवा ज्यावेळी या लोकांना निर्दोष सोडण्यात आलं 2006च्या साखळी विस्फोटाच्या आरोपींना, त्यावेळी मराठी मीडिया ज्या पद्धतीनं वागत आहे, ज्या पद्धतीनं मराठी मीडिया ही बातम्या कव्हर करत आहे, तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये सिरियसनेस, काहीतरी गांभीर्य तुम्हाला दिसते का? रोहित पवारचा तर मुद्दा सोडून दिला, त्याच्याशी देणे घेणंच नाही, त्या गोष्टीचं गांभीर्यच नाही आहे आम्हाला. आम्हाला गांभीर्य काय आहे की एखाद्या घटनेचा संबंध जर का भाजपासोबत असेल, ब्राह्मणासोबत असेल, RSS सोबत असेल किंवा हिंदुत्ववाद्यांसोबत असेल, तर त्या गोष्टीला कसं ओढायचं, ताणायचं, चघळायचं, त्याच्याशी आमचा संबंध आहे. जर समजा आता अलीकडेचा मुद्दा जो झाला की बाबा शेतकऱ्याच्या मुलाला मारहाण झाली, शेतकऱ्याच्या मुलाला मारहाण झाली, शेतकऱ्याचा मुलगा जाब विचारायला गेला होता पत्ते खेळताना तटकरेंना. आता वास्तविक पाहता खूप मुद्दा आपण उचलला होतो की बाबा तुम्ही सभागृहामध्ये पत्ते खेळताय, चुकीची गोष्ट आहे. अर्थातच लोकप्रतिनिधीने कसं वागावं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
पण मग लोकप्रतिनिधी किंवा तो शेतकऱ्यांशी संबंधित मुद्दा आहे जेव्हा आपण म्हणतो किंवा बाबा आपले कृषी मंत्री त्यांची जी उत्तरं आहेत, त्यांचं जे उर्मटपणा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण सोबतच ज्यावेळी शेतकऱ्यांच्या खरोखर अस्तित्वाचा प्रश्न उभा राहतो, जसं की लातूरमध्ये 100 शेतकऱ्यांची 300 एकर जमीन जेव्हा वक्फ बोर्डाने बळकावण्याचा प्रयत्न केला, जो अजूनही करतोय वक्फ बोर्ड, आणि ते हवालदिल झाले शेतकरी, तेव्हा कुठलीही संघटना, कुठलीच शेतकऱ्यांचा कुठलाच कैवारी, म्हणजे महाराष्ट्रातून बुलेट घेऊन त्या किसान आंदोलनाला खलिस्तान्यांच्या सपोर्ट करायला जाणारे आमचे बच्चू कडू असो किंवा राजू शेट्टी असो, ब्राह्मणांची सैनिकांमधली संख्या किती आहे हे शोधून काढणारे महान संशोधक राजू शेट्टी किंवा मग इतरही शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांची पुत्र, अशा मुद्द्यांच्या वेळी जेव्हा शेतकरी आणि जिहाद हा शब्द एकत्र येतो, एकत्र आणला जातो, तेव्हा मात्र त्या विषयावर मग किंवा पडघा बोरिवली सारख्या ठिकाण असेल तिथं जी इसिस कंट्रोल करते त्या गावाला, त्या आजूबाजूचे शेतकरी, त्यांच्या शेत्या, तिथं राहणारे तिथले स्थानिक हिंदू, त्यांचं म्हणजे इतर वेळी शेतकरी हा शेतकरी नसतो. शेतकरी हा शेतकरी तेव्हाच कसा काय होतो जेव्हा सत्ताधारी त्यांच्या विरोधात, म्हणजे हे स्टंटबाजी करतोय आपण की खरोखर आपल्याला शेतकऱ्यांचे मुद्दे खरोखर आपल्याला प्राणप्रिय आहे, खरोखर आपण शेतकऱ्यांच्या मुद्द्यांसाठी काम करतोय, खरोखर आपण शेतकऱ्यांची मुलं आहे किंवा खरोखर आपण शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी, सुरक्षेसाठी आपण कटिबद्ध आहोत. सुरक्षेचा मुद्दा इतका गौण करून टाकलेला आहे आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आपण महाराष्ट्रापुरतं बोलतोय, सुरक्षेचा मुद्दा प्रचंड गौण आहे. सुरक्षेच्या मुद्द्यावर आम्हाला मुद्दा काय आहे? मराठी अमराठी. आमचा मुद्दा काय आहे? शेतकरी. आणि शेतकरी मुद्दा कधी जेव्हा सत्ताधारी पक्षाला घेरायचा असतो. पण 200 लोक मेलीत, 200 लोक साखळी विस्फोटात 200 लोक मेली. भाजपालाच जाब विचारायचं आहे, लक्षात घ्या. जर का या लोकांना सोडून देण्यामध्ये, निर्दोष सोडण्यामध्ये जर का हे न्यायालयीन अपयश आहे, तर राम मंदिर हे न्यायालयीन यश आहे, कारण की न्यायालयानेच निर्णय दिलाय. पण जर का न्यायालयीन यशाचं श्रेय घेण्यासाठी जर का भाजपा पुढे येत आहे, तर न्यायालयीन अपयश घेण्याकरता सुद्धा भाजप जबाबदार आहे असं आपण का म्हणू नये? आणि मग हे जर का न्यायालयीन अपयश आहे, जर का ती सगळे आतंकवादी यांना निर्दोष मुक्त केलं जातं, याचा अर्थ ती चार्जशीट काँग्रेसच्या काळात फाईल झालेली असो किंवा काहीही असो, याचा अर्थ 2014 पासून आपण त्या घटनेचा पाठपुरवठा योग्य पद्धतीने केलेला नाही. मग आता हा इतका मोठा मुद्दा आपल्याला भेटलेला असताना, हे आयताकोलीत आपल्याला भेटलेला आहे, पण या मुद्द्यावर विरोधक आक्रमक का होत नाही? या मुद्द्यावर विरोधक सरकारला का घेरत नाही? कारण की तिथे मुसलमान आडवा येतो आणि आम्हाला मुसलमानांच्या विरोधात बोलायचं नाही, आम्हाला जिहादच्या विरोधात बोलायचं नाही.
बच्चू कडू गेल्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा त्यांना 8,000 मतं कमी पडली होती तेव्हा त्यांनी एक मत मांडलं होतं की अचलपूर येथे झालेल्या दंगलींचा तो परिणाम आहे की मला मतं कमी पडली, हिंदूंची मतं कमी पडली. याचा अर्थ काय आहे? अप्रत्यक्षरित्या आम्ही मुसलमानांची कुरवाडतो हे ते सुद्धा मान्य करतात. शेतकऱ्यांचे नेते हे असे दुटप्पी का वागतात? बच्चू कडूंनीच काही वर्षांपूर्वी एक प्रश्न उभा केला होता सभागृहामध्ये की तुम्हाला या कुंभमेळ्यासाठी द्यायला पैसे आहेत, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडे पैसे नाही आहेत, त्या उघड्या नागड्या लोकांसाठी तुम्हाला पैसे आहेत. पण त्याच बच्चू कडूंनी कधी तेव्हा चालू असलेल्या हज सबसिडीवर कधीच प्रश्न चिन्ह उभं केलं नाही, कधीच प्रश्न त्यांनी विचारला नाही. याच्या मागची कारणं काय असावी? हे जे तमाम शेतकऱ्यांचे नेते आहेत, हे जे तमाम शेतकरी पुत्र स्वतःला म्हणवतात, हे जे तमाम शेतकरी संघटना आहेत, ह्या तमाम शेतकरी संघटना या शेतकऱ्यांच्या भवितव्याबद्दल, सुरक्षेबद्दल, त्यांच्या जीविताबद्दल तितके आक्रमक किंवा तितके जागरूक आपल्याला का दिसत नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. या प्रश्नांवर, वक्फ बोर्डाच्या प्रश्नावर, जमीन हस्तगत करण्याच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांची जमीन बळकावण्याच्या प्रश्नावर, लोकांच्या जीविताच्या सुरक्षेच्या प्रश्नावर हे लोक तितके आक्रमक का नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. आता येऊ आपण रोहित पवारच्या मुद्द्यावर. रोहित पवारचा मुद्दा याच्याशी कसा निगडीत आहे? ही यंत्रणा, ही जी चार्जशीट फाईल करणारी यंत्रणा आहे, ही जी आतंकवाद्यांना पकडणारी यंत्रणा आहे, ही जी कारवाई करणारी यंत्रणा आहे, ही सगळी यंत्रणा ही एका विशिष्ट पक्षाची गुलाम झालेली आहे का? विशिष्ट पक्षाची म्हटल्यापेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची गुलाम झालेली आहे का, हा मोठा प्रश्न आहे. कारण की ज्या पद्धतीनं या लोकांची अरेरावी पोलीस यंत्रणेवर चालते, आजही गोरक्षकांच्या बद्दल पोलिसांची जी वागणूक आहे ते जर का तुम्ही बघितली तर गोरक्षकांना मारतात ही लोक, पोलीसवाले. त्यांना पोलीस स्टेशनच्या प्रांगणात मारलं जातं, पोलीस स्टेशनच्या बाहेर मारलं जातं. सगळा राग जो आहे तो सगळा राग जो हिंदुत्ववाद्यांवर निघतो, हिंदुत्ववादी आंदोलकांवर निघतो. इतर वेळी मात्र यांचे दंडे चालत नाहीत, इतर वेळी मात्र यांची शक्ती चालत नाही. आता रोहित पवारच्या ऐवजी, म्हणजे रोहित पवार किंवा रोहित पवारच्या पक्षाला ज्या पद्धतीने सत्ता राबवता येते त्या पद्धतीने सत्ता भाजपाच्या लोकांना राबवता येते का? भाजपाचे पदाधिकारी पोलीस सुरक्षेमध्ये, पोलीस सिक्युरिटीमध्ये मार खातात, भाजपाचे समर्थक पोलीस सुरक्षेमध्ये मार खातात, त्यांना तिथं मारहाण केल्या जाते. आणि आज रोजी जेव्हा भाजपा पलटून, भाजपाचे काही लोक, काही पदाधिकारी पलटून मारायला लागलेले आहेत, तेव्हा भाजपा दोन्ही हात वर करून देते आणि म्हणते की आमचा या गोष्टींशी काही एक संबंध नाही. म्हणजे यंत्रणा राबवण्याची जी क्षमता आहे ती यंत्रणा राबवण्याची क्षमता ही भाजपाची काय आहे? ही बोटचेपी आहे, ही माघार घेणारी त्यांची स्थिती आहे. कुठली एखादी घटना घडल्यानंतर त्याच्यावर दिलगिरी व्यक्त करणे, माफी मागणे इथपर्यंत ठीक आहे, पण माफी मागितल्यानंतर त्याच्या पुढचं वाक्य आपलं काय असलं पाहिजे? एका सक्षम गृहमंत्र्याचं वाक्य काय असलं पाहिजे की घडलेली घटना ही निंदनीय आहे, हा प्रकार व्हायला नको, दोषींवर आम्ही कारवाई करू याचं आम्ही आश्वासन देतो, पण आता गुन्हा घडलाय, दोष घडलाय, तर याच्यामुळे तुम्हाला मोकळीक भेटली आणि तुम्हाला रान मोकळं झालं आणि तुम्ही आता आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही, आता आम्ही मारहाण करू, आता आमची बारी आहे, आता आम्ही रस्त्यावर आंदोलन करू, आता आम्ही रस्त्यावर लोकांना वेठीस धरू, असं करून चालणार नाही. पोलीस दंड्यांना तेल लावून बसलेली आहे. कोणाला काय करायचं आहे, कोणीही माजोरडेपणा करू नये, जशास तसं उत्तर दिलं जाईल. ही सक्षम भूमिका एका गृहमंत्र्याची असली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आता अशी अपेक्षा आम्ही मांडल्यानंतर काही फडणवीस समर्थक पुढे येतात आणि म्हणतात की बाबा ब्राह्मण गृहमंत्री असल्यानंतर ब्राह्मण गृहमंत्र्याला अशी भूमिका मांडता येत नाही, तर मग तिथं मराठा गृहमंत्री बसवा. त्याला एक सोपा इलाज आहे, म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद हे जर का ब्राह्मणाच्या आधी असलं तर तो अशी कठोर भूमिका मांडू शकत नाही, तर मग तिथे मराठा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री बसवा. कारण की जर का तुमची जात कठोर भूमिका मांडण्यामध्ये आडवी येत असेल तर मग तुम्ही आमचं नेतृत्व का करताय आणि तिथे का बसले हा मोठा प्रश्न. आणि जर का या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मी माझ्या जातीची पर्वा करत नाही आणि त्याच्यामुळे मी माघार घेत नाही, तर तुमच्या समर्थकांना सुद्धा ही गोष्ट सांगा की बाबा इथे जातीचा प्रश्न नाही आहे, आमचं मुळातच धोरण बोटचेपेपणाचं आहे. सक्षम गृहमंत्री, सक्षम मुख्यमंत्री असणं आपल्या महाराष्ट्राची काळाची गरज आहे. आज उत्तर प्रदेश सारखं नेतृत्व आपल्याला अपेक्षित आहे इथे महाराष्ट्रामध्ये, जे कणखर असेल, कठोर असेल, जे आपलं केंद्राचं नेतृत्व आहे तशा पद्धतीचं नेतृत्व आम्हाला इथं अपेक्षित आहे. आम्हाला ते नेतृत्व जर का मिळत नसेल तर यांना काय होईल, पदाधिकारी असतील किंवा तुमचे समर्थक असतील त्यांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण होईल. जर का आम्ही टीव्हीवर अशा पद्धतीचं चित्र बघतोय की पोलीस यंत्रणेलाच दबावाखाली आणलं जातंय आणि आजही पोलीस यंत्रणा जर का काही लोकांच्या हातचं खेळणं बनलेली असेल तर मग आम्ही सुरक्षित कुणाच्या हाताखाली आम्ही स्वतःला सुरक्षित मानावं हा मोठा प्रश्न आहे. सुटलेले निर्दोष आरोपी आणि रोहित पवारांचं पोलिसांसोबतची वागणूक हे प्रसारमाध्यमांसाठी मोठी गोष्ट नाही, प्रसारमाध्यमांसाठी हा मोठा विषय नाही. प्रसारमाध्यमं ही विकल्या गेलेली आहे, पण समाज माध्यमं आपल्या हातात आहेत. समाज माध्यमांवर हे गंभीरतेने प्रश्न मांडणारे लोक आहेत. त्या गंभीरतेने प्रश्न मांडणाऱ्या लोकांच्या पाठीशी भाजप आणि भाजप समर्थक ठामपणे उभे असलेले आपल्याला दिसत नाहीत. त्यांना केवळ राजकारणामध्येच रस असल्याचं आपल्याला दिसून येतं. केवळ सत्ता आपल्या हातात असली पाहिजे आणि सत्तेच्या केंद्रस्थानी आपण असलो पाहिजे हाच त्यांचा अजेंडा असल्याचं आपल्याला दिसून येतं. हे फार दुःखद आणि वाईट गोष्ट आहे. सोबतच आपली सुरक्षा जी लोक करत आहेत ती लोक मिंधेपणानं आपली सुरक्षा करत आहेत आणि ते कोणाच्या हातातली कठपुतली बनलेली आहेत हे जेव्हा आपल्याला दिसून येतं तेव्हा हा भयभीत झालेला इथला हिंदू जो आहे, हा भयभीत झालेला इथला हिंदू समाज जो आहे, जो प्रत्यक्ष डोळ्याने बघतोय तो सुरक्षेची हमी मागणार तरी कोणाकडून? जो प्रत्यक्ष डोळ्याने बघतोय की बाबा शरद पवार गटाची लोक पोलिसांवर सुद्धा दादागिरी करतात, जिहादी मानसिकतेच्या लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करताना पोलीस सुद्धा बोटचेपेपणाची भूमिका घेतात, कारण की 70 वर्षाची त्या पद्धतीची पेरणी झालेली आहे. न्यायालय आणि न्यायव्यवस्था सुद्धा या वृत्तीच्या लोकांच्या विरोधात निर्णय देण्याच्या वेळेस कटिबद्ध नसते, आपल्या सुरक्षेसाठी ते कटिबद्ध नसतात. म्हणजे अजमेरच्या बलात्कार कांड असो किंवा साखळी विस्फोट असो किंवा इतरही आता अलीकडे घडलेल्या ज्या घटना आहेत, गेल्या याच्यावर मी जो व्हिडिओ बनवला होता, जसं की आपलं कन्हैयालाल मर्डर केस असो, या सगळ्या प्रकरणांमध्ये आपल्याला न्यायालयाचं पक्षपाती धोरण आपल्याला दिसून येतं. न्यायालय पक्षपातीपणे हिंदूंसोबत दुजाभाव करून वागत आहे हे आपल्याला दिसून येतं. मग न्यायव्यवस्था आमची नाही आहे, पोलीस यंत्रणा विशिष्ट पक्षांची गुलाम बनवून ठेवलेली आहे तुम्ही, त्यांच्यावर जर का तुम्हाला सत्ता राबवता येत नाही तर दुसरे येऊन सत्ता राबवतील. स्वतःचा गृहमंत्र्यांच्या म्हटल्याने ते ऐकत नसून जर का ते दुसऱ्याच्या म्हटल्याने ऐकत आहेत जसं की जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज जेव्हा झाला तेव्हा मला बऱ्याच लोक म्हणतात की बाबा हे बारामतीचं षडयंत्र होतं. म्हणजे शरद पवारांच्या म्हटल्यानं ऐकणारी पोलीस यंत्रणा आज जर का कार्यरत असेल तर मग गृहमंत्री तिथे काय करत आहेत हा मोठा प्रश्न आमच्या मनात निर्माण होतो. जिहादी वृत्तींच्या विरोधात कारवाई करण्यासाठी जर का पोलीस सक्षम नसतील, ताकदीने चार्जशीट जर का फाईल करत नसतील, म्हणजे पोलीस यंत्रणा सुद्धा आमची नाहीये. विरोधी पक्ष शक्तिशाली आहेत, त्यांचं उपद्रव मूल्य जास्त आहे आणि न्यायव्यवस्था सुद्धा आमची नाहीये. आणि हे सगळं असताना जर का आमचे मुख्यमंत्री आणि आमचे गृहमंत्री बोटचेपेपणाचं जर का धोरण घेत असतील, जर का पिछेहाट करत असतील, माघार घेत असतील, तर खरोखर भाजपा सत्तेत असल्याचा आपल्याला काही फायदा आहे का? हा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य माणसांच्या मनात निर्माण होतो. हा प्रश्न आपल्या मानसिकतेचा आहे. सुरक्षेच्या विषयाच्या संदर्भात आपण तितकेसे गंभीर नाही. आपण प्रचंड वेगाने, अतिप्रचंड वेगाने एका खड्ड्यात जातोय, पतनाकडे जातोय. आपण स्वतःच्या पतनाचे साक्षीदार आहे. ही मानसिकता जर का आपली बदलली नाही, आपल्याला समजलं नाही की आपण व्हिक्टीम आहे, जेव्हा हिंदूंना हे लक्षात येईल की आपण या देशामध्ये बहुसंख्य हिंदू हा व्हिक्टीम आहे, आपल्या मानसिकतेसोबत खेळल्या जात आहे, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांची समस्या, मराठा समाजाचे प्रश्न, मराठा समाजाची समस्या असं करून आपल्याला वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये गुंतवून ठेवून मुख्य प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जाईल, आपली यंत्रणा अशा पद्धतीने दाबल्या जाईल, आपली सुरक्षा करणारी अशा पद्धतीने जिहादी आपल्यावर येऊन राज्य करतील, अशा पद्धतीने 200 लोक मारले गेले जाणं म्हणजे सुद्धा एकदम ज्याला जनरलाइज केलं जाईल त्याला खूप सामान्य गोष्ट म्हणून ती गोष्ट लोकांच्या मनामध्ये त्याला नॉर्मलाइज करून ते लोकांच्या मनामध्ये घर केला जाईल. तेव्हा स्वतःच्या मृत्यूबद्दलही माणूस एकदम सामान्य आणि तटस्थ विचार करायला लागेल. आणि हीच नपुंसक मानसिकता या लोकांना या समाजामध्ये निर्माण करायची आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपण त्या नपुंसक मानसिकतेचे गुलाम होत आहोत आणि ही गोष्ट आमच्या अजूनही लक्षात येत नाही. ही गोष्ट लक्षात आणून देण्याचं कामच आमचं आहे आणि आमचं काम तुम्हाला आवडत असेल तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.